नमस्कार, मी वर्षा भस्मारे. Mumbai Outlook आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये मागील काही वर्षांपासून खोळंबलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका नवीन प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणासह करायला सर्वोच्च न्यायालयाने हिरवा कंदील दिलाय. कोर्टाने आज महाराष्ट्रातील 27% ओबीसी आरक्षणाला आव्हान देणारी याचिका फेटाळून लावली आहे. त्यामुळे आता लवकरच निवडणुका संदर्भात निर्णय होऊ शकतो. निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. न्यायालयाने प्रभाग रचनेला आव्हान देणाऱ्या याचिका फेटाळल्याने आता नव्या प्रभाग रचनेनुसार ओबीसी आरक्षणासह या निवडणुका जाहीर होऊ शकतात. नवीन वॉर्ड रचनेनुसार या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. या याचिकेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये 27% ओबीसी आरक्षणाला विरोध करण्यात आला होता. मात्र आज कोर्टाने 27% आरक्षणासह निवडणुका घेण्यास परवानगी दिली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील नगरपंचायत, नगर परिषद आणि बृहन्मुंबई महानगरपालिका यासह सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 27% ओबीसी आरक्षणासह होणार आहेत. या निवडणुका नवीन प्रभाग रचनेनुसार होणार आहेत. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सप्टेंबर ऑक्टोबर 2025 मध्ये होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान यापूर्वी सुप्रीम कोर्टानं राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था संदर्भात जो निकाल दिला होता त्यात त्यांनी स्पष्ट केलं होतं की या ज्या निवडणुका आहेत त्या नवीन प्रभाग रचनेनुसार होतील आणि प्रभाग रचना ठरवण्याचा अधिकार हा पूर्णपणे राज्य सरकारचा असेल, अशी माहिती त्यावेळी न्यायालयाने दिली होती. मात्र त्यानंतरही एका नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुप्रीम कोर्टाने एक याचिका दाखल झाली. ती याचिका सुप्रीम कोर्टाने आता फेटाळली आहे. त्यामुळे आता या निवडणुका नव्या प्रभाग रचनेनुसार होणार आहेत. प्रभाग रचनेमधील बदलाला काही ठिकाणी विरोध झाल्याचं देखील पाहायला मिळालं. मात्र आता न्यायालयाने या याचिका फेटाळून लावल्यानंतर चित्र स्पष्ट झालंय. आता राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे.